काय पाहिजे? आ हातू कुठं हात? पाय पड, जय जयच्या पाय पड. वाकून पड, वाकून पड. असं खाली वाक, खाली वाक, असं असं वाक खाली. अनु खाली वाक, खाली वाक. इकडे ये, इकडे इकडं इकडून वाक ना, असं खाली पड झोपून. तू कशी पाया पडती तसं पड. बुद्धी दे म्हण. हं. सुखी ठेव. हा कुठे आहे? पाय पड. असं वाकून पड ना, जय जय, असं वाकून पड, मिठी मार. हा इकडे थांब, मी तुझा फोटो काढते. असं थांब. हा पेढा देते. फोटो पेढा पाहिजे का नको? हात जोडून थांब. थांबली का? इकडे बघ. नंदी छान दिसते. झालं का? हा पेढा देऊ तुला? पेढा मागते आणि त्याला सगळे मुंग्या लागल्या. हा धर. हा किडा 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 पळ पळ. गणपती बाप्पा मोरया. पाय पड तिकडे. हा घंटी वाजवणार आहे.